एकनाथ शिंदे दिल्लीमधील बैठकीनंतर मुंबईमधील महायुतीच्या सर्व बैठकी सोडून आपल्या मूळ गावी सातारा येथील दरेगाव येथे निघून आले. 2 दिवसा अगोदर अमित शहा यांच्याबरोबर एकनाथ शिंदे आणि महायुतीची एक बैठक पार पडली आणि त्यानंतर मुंबईमध्ये काही महायुतीच्या बैठकी होणार होत्या, परंतु अचानक एकनाथ शिंदे साताऱ्याला निघून आले. एकनाथ शिंदे साताऱ्यामधील दरेगावी त्यांच्या पत्नीसोबत आलेत. दरेगाव हे चारही बाजूनी डोंगरांनी घेरलेलं आहे, तसेच आजूबाजूला पाणी देखील आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी हेलिकॉप्टरने यावं लागले. पण अचानक मुंबईमधील बैठका सोडून एकनाथ शिंदे साताऱ्याला का आले? सांगितलं जातंय त्यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती, परंतु त्यावरती एकनाथ शिंदे यांनी कोणतं उत्तर दिलं नाही आणि अचानकच ते आपल्या मूळ गावी निघून आले. पहा नेमकं मूळ गावी आल्यानंतर महाराष्ट्राची काळजी वाहू माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं गावामध्ये काय केले.
Sir sir.
सन्मान्य गार्ड बाजू शस्त्र, गार्ड बगल शस्त्र. गार्ड विसर्जन.
G9 आहे नाही, म्हणजे आपली गावठी कॅड नाही आहे G9.
त्या गांधी लागवडीच्या शेतामध्ये मी
हे आहे ना,
नाही करूया ना, इथं कुठेही कर ना तू.
मार्च, मे, मे.
पावसाळ्याच्या अगोदर.
हे बघा, हे आहे संत्रा.
संत्रा.
ही बघा, ही फळं आहे, ही फळं लागली. बरोबर, हे सगळे हे ह्याला भर कर, भर. ठीक आहे. हे ऍपल आहे.
हम्म.
हे बघा किती उंच झालं.
आपण असं म्हणतो की हवामानाचा काही तरी इथं थंड हवामान आहे आपल्या ह्या भागामध्ये.
हा, इथे बाजूला पेरू आहे. इथे ही बघा, ती वेलची आहे. तिथं ती भरली आहे ना.
भरली आहे.
आता तुम्हाला इथं कॉफी दाखवतो. ही फळं दिसत आहेत.
हो.
शिंदेंना जेव्हा विचारलं, तुम्ही अचानक मुंबईमधील बैठका सोडून गावी का निघून आले, तेव्हा एकनाथ शिंदे म्हणाले, मागच्या काही दिवसापासून खूप धावपळ झाली, त्यामुळं खूप थकल्यासारखं झालं आणि थोडे शांत वातावरण मिळावं म्हणून काही दिवस गावी आलोय. एकनाथ शिंदे यांनी हे सांगितलेलं उत्तर खरं आहे का याच्या पाठीमागं दुसरं काय कारण आहे हे कोणालाही माहिती नाही. आपल्याला काय वाटतं याबद्दल एक कमेंट करून नक्की कळवा.